हे बघा, आता आमचं कांदे भरायचं काम चालू आहे. पक्ष्यांचा किती मस्त आवाज येतोय. इतकं भारी वातावरण, कांदे भरायचं काम चालू आहे. कांदे झाकण्यासाठी बाईची मुलगी कशी झोपली, यांची मुलं ट्रॉलीमध्ये गोण्या भरायचं काम चालू आहे. ह्या अशा गोण्या भरायच्या आणि शेडमध्ये खाली करायच्या. खूप ऊन आहे, तापमानात खूप वाढ झालेली आहे. मी पण त्यांना मदत करतोय गोण्या भरण्यासाठी. ट्रॉलीमध्ये उभा आहे मी. आम्ही ही नवी ट्रॉली घातलेली आहे. ह्या गोण्या वर करतो आणि खाली करायला मी त्यांना उचलून देतो. अशा कांदा गोण्या रचून घ्यायच्या, शेडमध्ये खाली करायच्या. आता ट्रॉली भरलेली, थोडे साईडचं राहिले भरायचं. आता हे दोघं जण वर ट्रॉलीमध्ये बसणार, मी ट्रॅक्टर चालू करणार आणि आता शेडमध्ये हे गोण्या खाली करायला जाणार. ट्रॅक्टर चालू झाला आहे, आम्ही चाललो आहे. त्याने मी बाय बाय केली वर. रस्ता पण खूप भारी. ही अशी इतकी गच ट्रॉली.
आता इथं शेडपाशी ट्रॅक्टर उभा ठेवला आहे. या शेडमध्ये आता आम्हाला कांदे भरायचे आहेत. आता हे गोण्या उचलून देते, तसं मीच उचलून देत असतो, पण आता शूटिंग घ्यायला कोण नव्हतं म्हणून मीच यांना पाणी आणलं. आता ताण लागली, घरी गेलो तर थंड पाणी घेऊन आलो.
धर.
किती ऊन आहे बघा ना, बाबा सूर्य कसं तळपतोय. आणि परत चाललो दुसऱ्या ट्रिप आणायला.
अरे मेळ आणा.
आता बघा दुसऱ्या ट्रिपला चाललो होतो आम्ही. आता इथं आलो दुसऱ्या ट्रिप भरण्यासाठी. ते बघ कांदे भरायचं काम चालू आहे. कसं काय कांदे आमचं सांगा. खूप मजुराची खूप मोठी समस्या आहे. आता परत कांदे भरून होत आलेत.
हा हा हा.
आता आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसून चाललोय परत दुसऱ्या ट्रिपला. रस्त्यामध्ये कोणतरी आडवं आलं तर थांबलो आता आम्ही. ग गरिबाला शेतकरी काय करणार आहे.
बसा तुम्ही आता.
आता दिवस मावळलाय, एवढी शेवटची ट्रिप आहे.
एक ट्रॉली देऊन उभी राहिली.
आतमध्ये आहेत.
हे शेड भरतोय आम्ही.
आता यांना एवढ्या गोण्या मी खाली करून देणार आहे.
आता यांना गोण्या मी वरून उचलून देणार यांच्या खांद्यावर.
तो दिवस मावळला बघा.
दिवस मावळत चाललाय, ऊन थोडं कमी झालंय.
मामा येईल.
तर यांना आता मी गोण्या उचलून देतोय.
जा मग तुम्ही.
एवढ्या गोण्या सगळ्यांना मी एकट्या उचलून देणार आता. खूप ताप होते गोण्या उचलायला मला पण.
हम्म.
हे बघा दिल्या उचलून.
सावकाश.
अशा पद्धतीने मी गोण्या उचलली. बघा यांची मुलगी बिचारी सावलीपासून वाचण्यासाठी तिने कसं केले बघा ना, गोणीवर घेतली आणि एकटीच खेळते. लय भारी हसते बघा ती आता हसत. त्या साईडला माणसं बसलेत. मग ती मुलगी बिचारी कशी सावली केली तिने बघा, गोणी ठेवली. मग त्यांच्या मुलांनी बघा असं घर तयार केले कांद्याच्या पातीपासून उन्हापासून वाचण्यासाठी.
तोंड दाखव भाऊ, तोंड दाखव ना,
तिने अशी आयडिया केली आणि याच्यामध्ये कुपमध्ये बसतात ते. तिच्या साईडला त्यांचे आईवडील कांदे भरतायत. सगळ्यांनी कांगसापासून गवतापासून अशी कुपी तयार केली, याच्या आतमध्ये बसवले असते तो. हे काही बघा अशा पद्धतीने काही मुलं आयडिया करतात बघा ना शेतकऱ्याची. होय बघा इथं गवतामध्ये इथे जे घर आहे इथं गवताचं आणि पातीचं
तोंड दाखव भाऊ, तोंड दाखव ना.
म्हणजे शूटिंगमध्ये घेतलेले. म्हणजे उन्हापासून वाचण्यासाठी कशी तिने अक्कल लावली. त्यांच्या घरचे इथं कांदे भरतात. मला त्यांचं घर केलेलं खूप आवडलं. पद्धतशीर कुपी केली त्यांनी. अशा प्रकारे आमचा कांद्याचा दिवस कसा वाट कांदे भरले आम्ही.